कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ गणेश घाट परिसर तसेच डम्पिंग ग्राउंडपर्यंत दुकानदार यांनी रस्त्यावर माल ठेवून जागा अडवली आहे. त्याचवेळी टपरीधारक यांनी व्यवसाय करताना रस्त्यावर अतिक्रमण केलंय. त्याचवेळी त्या टपरीधारक यांच्या व्यवसाय ठिकाणी वाहने उभी राहिलेली असतात, त्यामुळे अपघाताची स्थिती निर्माण होत असल्याने सर्व अतिक्रमणे काढून टाकावीत अशी मागणी करणारे निवेदन हनीफ शमीम शेख आणि राजीव मुकुंद केतकर यांनी दिली होती. त्यांच्या तक्रारीनंतर नेरळ ग्रामपंचायतकडून सर्व टपरीधारक अतिक्रमण करणारे यांना लेखी नोटिसा बजावल्या आल्या आहेत. रस्त्यावरील अतिक्रमण केलेला माल काढून घ्यावा व रस्ता रहदारीसाठी मोकळा करावा, अन्यथा ग्रामपंचायत नियमाप्रमाणे कायदेशीर कार्यवाही करून होणारा खर्च आपणाकडून वसूल केला जाईल अशी नोटीस बजावली आहे. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत येत्या शनिवारी त्या सर्व अतिक्रमण विरोधात कारवाई करणार आहेत. या कारवाईनंतर नेरळ गणेश घाट परिसरात होणारी वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.